जरीची किनार असलेली पगडी फेटा माऊलीच्या डोक्यावर आला तरी कुठून? कारण ही तर संन्याशाची पोर आहेत, राहायला झोपडी आहे, खायला मधुकरी, गावात ती पण मिळाली तर, नाही तर विसोबा खेचरांच्या कृपेनं जर पिठाचं मातीत कालवणं झालं तर त्या दिवशी उपवासच आहे. मग एवढी महागडी पगडी माऊलीच्या डोक्यावर आली कुठून? आपली संत मांदियाळी तीर्थयात्रा करत करत काशीला गेली. तिथं काशीमध्ये धर्म संमेलन भरलंय, पंडितांची सभा भरली आहे, शास्त्र चर्चा झाली आहे, त्यातून महापंडिताची निवड होणार आहे. खंडन मंडन होता होता चार पंडित शिल्लक राहिलेत. चौघांमध्ये वाद समान झाला, कोणाचाच विजय होत नाही, निकाल लागत नाही. मग जुन्या काळात पद्धत होती, जर चार चार दावेदार एका पदासाठी असतील तर हत्तीला गणपतीचं स्वरूप मानल्या जायचं, हत्तीच्या सोंडेमध्ये पुष्पमाला दिल्या जायची आणि ती ज्याच्या गळ्यात टाकल्या जाईल त्याला विजेता घोषित केल्या जायचं. ते चार पंडित उभे केले चार ठिकाणी, म्हणजे हत्तीनं शोधून त्यांच्या गळ्यात माळ घातली पाहिजे. त्या चारही पंडिताच्या समोर हत्ती गेला, चौघांनाही डावललं आणि हत्ती थेट वाळवंटाकडे निघाला गंगेच्या तीरावर. इकडं माऊलींचं स्नान आटोपलंय, पद्मासन घातलंय माऊली, ध्यान मुद्रा लावली, डोळे अर्धोन्मिलित केलेत आणि माऊली भजन करताय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला माझ्या विठ्ठला पांडुरंगा. तेवढ्यात हत्ती, हत्तीच्या माग शेकडो लोकांचा थवा, हत्ती ताड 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 चालत आला. ध्यानमग्न असलेल्या भजनात तल्लीन झालेल्या माऊलीकडे गेला आणि आपल्या सोंडेतली पुष्पमाला माऊलीच्या गळ्यामध्ये टाकली. गावात लोकांना काय, हत्तीनं कौल दिला, बस हाच महापंडित आहे. उचललं माऊलीला खांद्यावर. लोक विचारू लागले, अरे कोण है ये, कोण है? नामदेवराय पळत गेले आणि सांगितलं, ये हमारे महाराष्ट्र के संतों के संत ज्ञानेश्वर महाराज है. मिरवणूक निघाली माऊलींची. लोक ते चार पंडित जे वादात शेवटपर्यंत टिकले होते त्यांनी सांगितलं, वा रे वा, ठीक आहे, हत्तीनं कौल दिला मान्य आहे, पण आम्ही आतापर्यंत शास्त्र चर्चा करत आलोय, यांना बिगर चर्चेचा महापंडित बहुमान मिळेलच कसा? व्यासपीठावर ते चार पंडित एका बाजूला आणि एकटे माऊली एका बाजूला. महाराष्ट्रातली दहावीस संतांची मांदियाळी सोबत आहे. अर्ध्या तासामध्ये माऊलींनी चारही पंडितांना नामोहरम केलं आणि चारही पंडितांसोबत वाद घालून माऊली विजेता ठरले. त्या धर्मसंमेलनात माऊलींचा सन्मान केला गेला. जरीची किनार दोन्ही बाजूनं असलेली पगडी डोक्यावर ठेवून ती पगडी ज्ञानोबारायांना काशीच्या धर्मसंमेलनात मिळाली म्हणून माऊलीच्या डोक्यावर आली.